shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बुरुडगाव रोड साई उद्यान येथे गेल्या पाच वर्षापूर्वीपासून माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी गणेश विसर्जनासाठी कृत्रिम कुंड तयार करून आपल्या लाडक्या बाप्पाला कुटुंबसहित मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात विसर्जन करता यावे यासाठी माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी सुरू केलेला उपक्रम कौतुकास्पद आहे. पंधरा फूट असा भव्य कुंड तयार केला असून त्याची सजावट गुलाबाचे फुले टाकून केली असल्यामुळे श्री गणेशाचे विसर्जन करताना प्रत्येकाला आनंदमय वातावरणात आपल्या बाप्पाला निरोप देता आला असल्याचे प्रतिपादन आयुक्त यशवंत डांगे यांनी केले. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे हे अंतरवली सराटी येथे उपोषणास बसले आहेत. त्यांच्या समर्थनार्थ नगर शहरातही मराठा समाजाचे प्रतिनिधी शुक्रवारपासून आमरण उपोषणास बसणार आहेत. तसा इशारा समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करणे, शिंदे समितीस मुदतवाढ देऊन तिचे कामकाज चालू ठेवणे, मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घ्यावेत, हैदराबाद, सातारा, मुंबई गॅझेट लागू करावे आदी मागण्यांसाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा आमरण उपोषण सुरू केलं आहे. सरकारने त्यांच्या मागण्या मान्य न केल्यास जरांगे यांच्या समर्थनार्थ अखंड मराठा समाजाच्या वतीने नगर तहसील कार्यालय येथे गोरख दळवी, संतोष आजबे, सखाराम गुंजाळ यांच्यासह काही मराठा बांधव उपोषणास बसणार आहे. बसमधून प्रवास करणाऱ्या महिलेच्या गळ्यातील दीड लाख रुपये किमतीचे तीन तोळ्याचे सोन्याचे गंठण दोन महिलांनी चोरून नेले. ही घटना श्रीरामपूर ते पुणे बसमध्ये घडली. या प्रकरणी दोन अनोळखी महिलांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेबी बाळासाहेब शहाणे यांनी ही फिर्याद दिली. बालिकाश्रम रस्त्यावर सावेडी गाव ते दिल्ली गेट दरम्यान पदपथावर ठिकठिकाणी अतिक्रमणे झाली आहेत. या अतिक्रमणधारकांनी रस्त्याच्या कडेची पदपथ व्यापली असून रस्त्यावरही अतिक्रमणे केली आहे. लाल टाकी ते दिल्ली गेट रस्त्याचे काम सुरू असल्याने या रस्त्यावर वाहनाची वर्दळ असते, त्यामुळे अनेकदा वाहतूक कोंडी होते. त्यामुळे महापालिकेने या रस्त्यावरील अतिक्रमणे काढावीत अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
गोवंशीय जनावरांना कत्तलीसाठी घेऊन जाणारा टेम्पो पकडल्याच्या रागातून तरुणावर लोखंडी रॉडने, बेसबॉलच्या दांडक्याने तसेच तलवारीने हल्ला करून खुनाचा प्रयत्न केला. सोमवारी रात्री जेऊर बायजाबाई शिवारातील बस स्टेशन चौकात ही घटना घडली. दीपक बाबासाहेब शिंदे असे जखमी तरुणाचे नाव आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून उपचारादरम्यान त्याने दिलेल्या जबाबावरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.